जेजुरी नगरपालिकेच्या निवडणूक निकालानंतर आनंदाच्या वातावरणात घडलेली एक दुर्दैवी घटना जेजुरी शहराला हादरवून गेली आहे. मतमोजणी पार पडल्यानंतर निकाल जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवारांची जेजुरी गडावर दर्शनासाठी मिरवणूक निघाली होती. मात्र याचवेळी खंडोबा गडाच्या पहिल्या पायरीजवळ भंडारा अर्पण करत असताना अचानक भीषण दुर्घटना घडली. खंडेरायाच्या चरणी भंडारा अर्पण करत असताना उधळण्यात आलेल्या भंडाऱ्याला अचानक आग लागली आणि काही क्षणातच मोठा भडका उडाला. या आगीत सुमारे 16 जण गंभीररित्या भाजले गेले, ज्यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. ही घटना दुपारी सुमारे 3 वाजेच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेविका मोनिका राहुल घाडगे, त्यांचे पती राहुल घाडगे तसेच प्रभाग क्रमांक 5 मधून निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका कुमारी स्वरूपा जालिंदर खोमणे यांचा समावेश आहे. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. जखमींना तातडीने जेजुरी येथील खाजगी आणि शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या आगीत जखमी झालेल्यांमध्ये रुपाली खोमणे, विलास बारभाई, सानिका गाडवे, संस्कार गलांगे, देवल बारभाई, मनीषा चव्हाण, रजनी बारभाई, स्वप्नील लाखे, अनिल बारभाई, गणेश चव्हाण, निशादादा भालेराव, लक्ष्मी माऊली खोमणे, मोनिका राहुल घाडगे, राहुल कृष्णा घाडगे, कुमारी स्वरूपा जालिंदर खोमणे आणि उमेश भंडलकर यांचा समावेश आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली असून दुर्घटनेचे नेमके कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आली आहे. या घटनेबाबत प्रतिक्रिया देताना जयदीप भारभाई यांनी सांगितलंय की गडाच्या पहिल्या पायरीजवळ घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. भेसळयुक्त आणि ज्वालाग्राही भंडाऱ्यामुळे हा भडका उडाल्याची शक्यता आहे. भविष्यात अशा प्रकारचा भंडारा विक्रीवर कडक कारवाई केली जाईल. याबाबत नगरपालिका कठोर निर्णय घेणार आहे. या घटनेमुळे जेजुरीत शोककळा पसरली असून आनंदाच्या क्षणात घडलेल्या या दुर्घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून जखमींवर उपचार सुरू केले असून पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.